तर मंडळी, गावी पावसाळ्यातून अली वारवी घाली घातली जातात.
दुधी भोपळा
बरोबर
त्याप्रमाणे मग आता ताई घालते ती. त्याच्यामध्ये
हा टमाटे
तुम्ही खा ना.
गवार असते, भेंडी असते,
घालता कोण
हा, चांगलं लागतं.
पडवळ असते,
खाली गेल्यावर आला.
दोडका पण चांगला लागतो.
दोडका असतो,
दोडका गेला नाही ना परवा.
अशा विविध प्रकारच्या भाज्या घातल्या जातात.
काय
तर आता पा
हे कसलं दिलं?
त्याने दोडका आणखीन पत्ते हे दिली नाही.
हे दोडका आहे हा बघ, दोडक्याचे
तर आता पावसाळा चालू झाला आहे आणि इथे बघा
हे बघा
त्याने दोडका आणि काय कसं
आत्या आणि ताई इथे अली घालतायत.
हा, आकडी.
काकडी त्या दिली नाही.
काकडीच्या तिथे घाल तिथे काकीजवळ.
इथे घातलं तर काय होत? इथे नाही होत ना,
कुठल्या कुठल्या आहेत? हे कुठल्या आहे?
हे वाले ना आहे त्यात.
प्लेन आहे ना. हा, ते त्याला एक एक बी द्या.
ते वाले दे.
ही वालावायची वालायची आहे
वालपापडी.
हे धर, हे अशा हातात पकड.
फुलपापडी. आणि ती कुठली आहे?
हे बघ भेंडा, हे भेंडे आहेत, भेंड्याचं बी.
ही बघा, ही भेंडी आहे, भेंड्याचे बी. आणि हे कसले आहे?
हे दोडका.
दोडका.
हे बघा, हे दोडक्याचं बी आहे. हे तीन चार आहेत ना, असे तीन चार प्रकारची अली घालणार आहे ताई.
हम्म.
हे दाखवा काकडी, तुळशीचं बी
तवशीच आहे काय?
हो.
हाय.
तवशी पण घालणार आहे ती.
हे कसलं बी?
भेंडी,
भेंडी.
हे बघ तुळशी,
तर याच्यात ते एवढं काही हे नसतं अवघड. ती राख आहे आणि असं कीड लागू म्हणून कीड लागू नये म्हणून राख घातली जाते.
कीड लागू नये म्हणून सांग.
अशी राख घालणार आणि मग त्याच्यामध्ये त्या बिया असतात त्या टाकणार ती,
वाले घेतली.
हा दे, दोन तुकडे दे.
असा खड्डा करून.
तेवढे भेंडे सगळे कसले?
हम्म सगळे तिथेच घालते भेंडी भेंडी भेंडी.
एका
घालतो.
दोडकी कुठे घालतील तिकडे?
त्याची वेल येते ना. नुसतं भेंडी, सगळीकडे भेंडी.
थोडी पट्ट्यावर झाला.
भेंडी घातली.
तर संध्याकाळचं असं पावसाचं वातावरण केलं आहे.
भेंडी
आता पाऊस येईल पण आणि जाईल पण असं वातावरण आहे.
ती काय होती, चवळी होती ना,
तिकडे बघा त्या साईडला सगळं काळं काळं केलं आहे.
वालपापडी म्हणजे चवळी ना.
ढगा ढगवा ढगसुद्धा बघा कसे आलेत. आणि हा जो पक्षाचा आवाज येतो तो धनेश आहे, हॉर्नबिल बोलतात त्याला इंग्लिशमध्ये. आणि इकडे सगळी अलीवारवी घालायची लगबग चालली आहे.
हम्म.
मात्रे पहिले बांधार घालायची ना?
हम्म. ही बांधावर नाही घालत.
मात्रे बांधार घालायची ना?
म्हटलं नाही
कुठले?
तो नुसता भेंडाच दोनच
होय,
भेंडीच असू दे, वाले नको,
आणि गवार
गवार नाही.
गवार येते, मोठी होते आणि मरते ती.
नाही येत.
म्हणजे तिला कोण नाही धरत फळ.
हम्म, मोठी होतच नाही.
दे वाले.
ह्याच्यामुळे शेणखत वगैरे असं काही गरज नाही, असंच आपलं साध्या पद्धतीने
नाही आधी नाही, आधी नाही दिला.
ते आधी जगू दे.
जगायचे नाही. आता ते आपण रोप लावतो तेव्हा आपण लावतोच ना.
नाही काय वाले.
काय काय जण शेणे शेणे भाजून हे करतात, पण आता आम्ही नाही तसं करीत.
आत्या म्हाताऱ्या काय शेणी भाजायची भाजावळ.
हम्म, हम्म.
का नाही करत तुम्ही तसं? केलंच पाहिजे. म्हणजे म्हातारे करायचे आणि एवढे चार ठोंबे लावून ठेवायचे, ते मस्त वाटायचे बघाय. कोंबड्या खायच्या म्हणून आता कुठं कोंबड्या आहेत.
हम्म. आता कोंबडी आहे.
हम्म. हे माझे धणे पेरले असेल तर तिकडे धणे
इथं धन कुठं
फेकून दे जा तिकडे.
<laughs>
धणे
धणे ते नसतात, धणे ते धना वेगळा, ते वेगळा असतात धणे. नाही होत ते,
काय
नुसते
नाही होत ते वेगळा असतो धना, तो वेगळा असतो, त्याला धनिया बोलतात.
दीर्घवाले
हे पण रुजतात.
धनिया कोथिंबीरचा.
हिला सांगा रुजवायला. अगं ताई तिकडे तिकडे टाकलं तर काय होतंय? पाणी येतं म्हणून जास्त.
पाणी येतं हे काय देतीस आहे?
वाले म्हणजे
धन दे न धन मग
<laughs> आता का बघ.
<laughs> दे धनिया. <laughs>
भेंड आहे.
मेंढा माझ्याकडे आहे.
मी आतमध्ये येत आहे.
अशी गावी मजाक मस्ती चालू असते
हे फोडली घ्या.
आणि गावी आल्यावरती आपल्याला असं काय काय नवीन नवीन पाहायला मिळतं, कारण सहसा कोण गावी येत नाही आणि गावी काय असतं ते माहिती नाही, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करतो आहे.
आता धन दे, धन
धणे धणेच तिच्या तोंडात आलाय धणे.
हे दे भेंड
भेंडे
हे अशी पारंपरिक पद्धतीने पहिले माझ्या आजी वगैरे घालायची, तर आता आत्या घालायची,
लाल पिंपळ भेंडे काय?
ही भेंडी भेंडी ही तोशी काय तिथे का?
त्याच्यानंतर मग ताई घालते ती.
काय हे बघ, हे ह्याचं नाव काय तर काय
वारा पण सुटला आता, असा वारा सुटला की मग गावी आंबे वगैरे असेल तर पडायला सुरुवात होते आणि मग
हे काय कचरा आहे ना?
हे जुनं काय काय
होय जुना असू दे ते पत्र घालतो.
मुलं आमचे, आम्ही लहान होतो तेव्हा मग आम्ही एकामागोमाग धाव सुटायचो आंब्याखाली, खूप मजा यायची त्या टायमाला. आता सहसा कोण मुलं नाही आहेत आणि आवड पण नाही मुलांना आत्ताच्या, पण आम्ही खूप धावत जायचो आंब्याच्या खाली.
दरवाजानं जात नाही.
पाऊस आला, वारा सुटला की मग आम्ही पळालो.
ते आम्ही बेचलेलं आहे एवढं.
आणि वातावरण पण थंड झालं आहे आता, सक मगाचपासून ऊन होतं आणि आता जवळजवळ पाच सव्वा पाच झाले,
अगं फुलझाडाला ते चुकून टाकू नको रे.
कुठली फुलझाड आता?
पाच सव्वा पाच झाले आणि वातावरण थंड होत आलं आहे, पावसामुळे जरा थंड झालं आहे.
ते गुतांबी
हे नको हा ह्याच्यातली गुतांबीच काहीतरी आहे.
गुतांबी बघ, लाल मुंडा आहे बघ.
होय होय
गुतांबी
गुत्त
मग ह्याच्यात काय आहे?
तू नको हा ते
गुत्तंबी म्हणजे काय आहे ते?
अरे ही
ते फुलझाड बघ असं
हां हां,
चिनी गुलाब, ते चिनी गुलाब आहे का
गुतांबीचे हे बघ हे बघ हे बघ.
हे असं असं
ताई?
हा ती मग मोठी होते, बटनासारखं असतं असं.
हे काय गुत्तांबी बोलतात त्याला, त्याला तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा.
ए इथं काय ह्याच्यात?
त्याच्याच येत आहे त्याची नुसती तुला ती चुकली आता.
हं. ती काढून टाकायला लागेल.
आता काय कर
असं इकडे ते इकडे ते हे पुढचं दे अगं बाय ते हा दे.
ती कसली झाड आहे? ए ही झाडं भेंडी आहे वाटतं.
जाऊ दे.
हम्म.
एवढंच घालतेस आहेस इथं?
तिनेच आणला नाही.
इथे एवढंच घालतेस आहेस का तिकडे पुढं पण घालणार आहे?
तिकडं पण आता तिकडं पण घालते.
त्या कोपऱ्यापर्यंत जाऊन दे.
कोपऱ्या पण जाणार आहे?
लोकांची उठून आली असतील.
कुठं आलं कोणाचं?
कुठं काय झालं आहे कोणाचं? पावसात ते पावसात घालणार आहे? मर झा मरण त्याची मृत्यू झाली असती. असं वातावरण पाहिजे ना,
हम्म.
गरम थंड, पाऊस नको.
पाऊस पडला पाणी पडलं म्हणजे
आता नाही ग.
आता तुला ह्यातलं काय हवाय काय?
हवाय तिकडे घालायला घालणार.
काय भेंडा?
दोनच बिया घालू.
हा घाल दोन कांदे.
काय बोलतो काय बघ रोज तर रोज
ह्या पण लाल या भेंड्याच आहे ना,
हम्म. नुसतं भेंड्या हवा तसा भेंडी लागतात.
लागले ते.
मामीला काम पडलं तर नाही.
आता इकडे उगवत आलो आहे आणि प्रकाश इथं बघूया फणस आहे का. कच्चा फणस पाहिजे, आपण जो चिप्स बनवतो त्याच्यासाठी पाहिजे. तर बघूया त्याच्याकडे मिळतोय काय, आहे का तिकडे कच्चा फणस.
हा नाही मग काय मग
काय फणस आहे? अरे पण त्याला बांधायला पाहिजे ना,
दोरी दोरी ये का हा
हिला बांधायला पाहिजे ना ह्याला. हां अरे बघा हे फणस आहेत प्रवीणचे आणि भाऊ प्रकाश दादाचे. तर त्याच्यातले कच्चे फणस बघतोय आपल्या चिप्सला, चिप्ससाठी. कोणते आहे ना, हिला नाही ना?
नाही लाव कुठे गावलाच
राहू दे राहू दे राहू दे ना.
आई असतेच दे ना.
हम्म, हम्म.
मला
हां.
हां
तुम्ही गेला, आम्ही इथे बसलेले.
कोण?
तुम्ही गेला, तुम्ही गेला.
हां हां हां. तर मंडळी तुम्ही मगाशी बघितलंच असेल, मी प्रकाश दादा यांच्याकडनं हिरवा फणस आणला होता चिप्स बनवण्यासाठी. तर तो आता फणस फोडतोय आणि त्याचे आता आम्हाला चिप्स बनवायचे, त्याच्यासाठी हा फणस आहे, हा फणस आहे. आणि आता आई वगैरे चिप्स चिप्स आम्ही बनवायला घेतो, फोडायला लागेल तो. बघूया कसे गरे आहेत त्याच्यामध्ये ते, त्याप्रमाणे मग बघूया.
तर चला आता माझा फणस फोडून झाला आहे, सगळा फणस फोडला आहे मी. तर आता सगळा फणस फोडला आहे.
कुठून जाणार?
आत्या पण बसली होती, आता तिची जरा कंबर दुखायला लागली म्हणून ते गेले.
हवाय
तर हे बघा गरे असे पाहिजेत,
दे अच्छे.
हे कच्चे गरे आहेत आणि ते चांगल्या प्रकारे फ्राय केले जातात.
आणि तू हे सोलून देशील मला?
ते आई आता बारीक केले आईने, ती काढेल थोडं थोडं, तिची पण कंबर दुखते आता. तर चला आता मी तळायला जातो, कारण तळायचं काम माझ्यावरती ठेवलेलं आहे. तर चुलीवरच तळायचे आहेत मला. चूल पेट पेटवायला लागेल मला वाटतं ते, पण तिथे ते टाकायला लागेल ना लाकडं, टाकशील?
आंबे.
चुलीवर ग- तळतो कारण गॅस संपून जाईल. गॅस आहे पण त्याला आपल्याला खूप वेळ लागणार आहे. चुलीवर तळतो. हे बघा हे आंबे, हे पावसाळ्यातून पाणी यायला असं, त्याच्यामुळे अशा प्र अशा आंबे शिजून खातात, नाहीतर मग असेच खाल्ले तर पोट दुखतं, आपल्याला त्रास होतो. चूल पेटवायची पण टेक्निक आहे, कोणी सहसा चूल पेटवत नाही, ज्याला अनुभव आहे तोच पेटवतो चूल. तर जरा व्यवस्थित फुकून घेतो, चांगला जाळ झाला पाहिजे तरच तेल तापल पटकन. तर हे बघा गरे आपले चॉप्स केलेले आणि हे मीठ आणि हळदीचं पाणी. तेल थोडं आता गरम झाले
लग्न नाही करत. ते नाही काय बोलते मी लग्नच नाही.
आणि आता तळायला सुरुवात.
सांगते ना मी लग्नच नाही करणार त्याला.
थोडं टाकून बघतो.
ती पोळीसारखे हा लोक ती जात नाही ना त्याला कोण. चादरीचं दुकान पण त्यांचंच आहे.
कोंबड्या दिवसभर रमतात. तरी त्यांच्या ताकदीच्या जोरावर करतात.
चला आता चांगले कडक झाले ते बघा, चांगले होत आहेत. तर आता मी त्याच्यामध्ये हे बाकीचे आहेत ते टाकून घेतो.
आताच नव्ह, मी असल्यावर पण. काय नाही लागत. मोठे आहे ब- होय, मोठे आहे, बरी आहे काय? मग बा चपाती कोणी भाजला? चल मग मग काय खाव? माझं गेला मिनटं गेली माझी सगळी. माझ्या फोनची मिनटं गेली सगळी. हम्म. चल मग, हा ठेव मग ठेव. हा. कार्या कार्याला आहे ते. आताच मग असतात ना, मी म्हटलं, मी म्हणलं विद्या.
मी बोलली विद्या कोण? कुठलं
हा, मी असं म्हणलं.
गेले
चाले चाले आले असते आणि गेली.
ती कशी प्रेमीच आहे, आता भावज आहेत ना, त्याच्यामुळे ती बिनधास्त आहे. बाई.
तर हे पाहू शकता तुम्ही, रात्री बारा वाजेपर्यंत मी फणसाचे गरे तळत होतो. आणि ही बरणी आहे, बरणी भरली अख्खी. ते एका फणसाचे एवढे झाले आणि खूप खुसखुशीत आहेत. मी खाऊन बघितले, तुम्हाला दाखवतो एक.